शाळेतील मुलं म्हटलं की निरागस आणि अभ्यासू अशीच प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर येते. मात्र आजकाल शाळेमधील विद्यार्थ्यांनीच काहीतरी विचित्र कांड केल्याच्या अनेक घटनाही समोर येऊ लागल्यात. आता झारखंडमधून अशी एक घटना समोर आली आहे जी सगळ्यांनाच हादरवून सोडणारी आहे. या झारखंडमधील रांची येथील प्रतिष्ठित कैराली शाळेत दोन मुलांमध्ये हाणामारी झाली. यानंतर एका विद्यार्थ्याने दुसऱ्यावर कात्रीने हल्ला केला. संपूर्ण बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या हल्ल्यात विद्यार्थी गंभीर जखमी झाला. प्राथमिक उपचारानंतर चाळीस मिनिटं शाळेने मुलाला रुग्णालयात पाठवलं नाही असा आरोप पीडित विद्यार्थ्याच्या कुटुंबियांनी केला. त्यांनी स्वतः जखमी मुलाला रुग्णालयात नेऊन उपचार केले. विद्यार्थ्याच्या कुटुंबियांनी सांगितलं की ही घटना शाळेच्या क्लासरूममध्ये सर्व मुलांसमोर घडली, ज्यामध्ये आरोपी विद्यार्थ्याने आमच्या मुलावर मागून कात्रीने हल्ला केला आणि त्याच्या डोक्यावर वार केले. यावेळी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असताना मुलाच्या हातालाही गंभीर दुखापत झाली. घटनेला चाळीस मिनिटं उलटूनही शाळेनं विद्यार्थ्याला रुग्णालयात नेलं नाही. आम्ही स्वतः मुलाला बाईकवरून हॉस्पिटलमध्ये नेलं. त्याचवेळी झारखंड पॅरेंट्स असोसिएशन अध्यक्ष अजय राय यांनी या घटनेबाबत रांचीच्या योग्य प्राधिकरण आणि राज्य बाल हक्क संरक्षण आयोगाला ईमेलद्वारे पत्र लिहिले. या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करून शाळा व्यवस्थापनावर एफ आय आर दाखल करण्याची मागणी करण्यात आली. तसंच झारखंड पालक संघटनेच्या शिष्टमंडळाने विद्यार्थ्यांच्या पालकांची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली आणि सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलं. झारखंड पॅरेंट पॅरेंट्स फेडरेशनचे सरचिटणीस मनोज मिश्रा म्हणाले, शाळेच्या दबावामुळे आणि नकारात्मक वागण्यामुळे पालक निराश झालेत. मात्र या संपूर्ण घटनेबाबत पालक संघटना शांत बसणार नाही. दोषी विद्यार्थ्याला शाळेतून काढून टाकावं अशी त्यांची मागणी आहे. मात्र त्याला केवळ निलंबित करण्यात आलंय. याबाबत पीडित मुलाचे पालक नाराज आहेत. या प्रकरणी कैराली शाळेचे प्राचार्य राजेश पिल्लई यांनी सांगितलं की शाळा व्यवस्थापनाने ही घटना गांभीर्याने घेतली आहे. योग्य ती कारवाई केली जाईल. डी सी रांची राहुल सिन्हा यांच्या सूचनेनुसार डीईओ या प्रकरणाची चौकशी करतील. तपासानंतर जे काही तथ्य समोर येईल त्यानुसार कारवाई केली जाईल.